आरोग्य चांगलं राहण्यासाठी टिप्स बघूयात. यामधील नंबर 1 आहे, जेवणामध्ये मासे किंवा अंडी यांचा समावेश मेंदूची कार्यक्षमता वाढवतो. नंबर 2, झोपेची वेळ नियमित ठेवल्यास हार्मोन्स संतुलित राहतात व मानसिक ताण कमी होतो. नंबर 3, ताजी फळे विशेषतः बेरी, ब्लॅक ग्रेप, स्ट्रॉबेरी यांचा समावेश अँटीऑक्सिडंट्स वाढवतो. नंबर 4, आयरनयुक्त आहार जसं की पालक, मेथी, बीन्स घेतल्यास रक्तदाब व थकवा कमी होतो. नंबर 5, तणाव कमी करण्यासाठी दिवसातून 5 मिनिटे ध्यान व प्राणायाम फायदेशीर आहे. नंबर 6, अति साखर टाळल्यास मधुमेह, फॅटी लिव्हर व त्वचेच्या समस्या कमी होतात. नंबर 7, दिवसातून कमीत कमी 20 ते 30 मिनिटे चालल्यामुळे आणि हलके व्यायाम केल्यामुळे हृदय आणि स्नायू चांगले राहतात. नंबर 8, ताज्या फळांचे रस साठवून वगैरे न ठेवता डायरेक्ट पिल्यामुळे शरीराला ताजगी येते व रोगप्रतिकारक शक्ती वाढते. नंबर 9, हृदयासाठी ओमेगा-3 युक्त पदार्थ जसे की अक्रोड, फ्लॅक्सीड्स, मासे उपयुक्त आहेत. नंबर 10, गोड पदार्थ आणि साखर कमी केल्यामुळे लठ्ठपणा व शुगर नियंत्रित राहते. नंबर 11, मानसिक ताण कमी करण्यासाठी नियमित योग, प्राणायाम व ध्यान करणे फायदेशीर आहे. नंबर 12, दिवसातून पुरेसं पाणी प्यायल्यामुळे त्वचा तजेलदार राहते व निर्जलीकरण कमी होते. नंबर 13, डोकेदुखी कमी करण्यासाठी झोप भरपूर घ्यावी व स्ट्रेस कमी करावा. नंबर 14, हाडे मजबूत करण्यासाठी व्हिटॅमिन डी, कॅल्शियमयुक्त आहार नियमित घ्यावा. नंबर 15, लहान स्नॅक्समध्ये फळे, नट्स, बीज यांचा समावेश करणे फायदेशीर आहे. नंबर 16, दिवसातून 10 ते 15 मिनिटे सूर्यप्रकाशात राहिल्यामुळे व्हिटॅमिन डी मिळते व हाडे मजबूत होतात. नंबर 17, ताजे भाजलेले बीन्स, भाजीपाला व सूप शरीराला गरम व रोगप्रतिकारक ठेवतात. नंबर 18, संगीत ऐकणे, ध्यान करणे, हलके व्यायाम करणे असे नैसर्गिक उपाय केल्यामुळे तणाव कमी होतो. नंबर 19, व्यायाम, आहार, झोप व मानसिक ताण यांचा संतुलन ठेवणे दीर्घकालीन आरोग्यासाठी महत्त्वाचं आहे. नंबर 20, अंड्याचा पांढरा भाग नियमित सेवन केल्यामुळे स्नायू व हाडे मजबूत राहतात आणि आपलं वजनसुद्धा नियंत्रित राहते. नंबर 21, रोज थोडेसे बदाम व अक्रोड खाल्ल्याने हृदयाची कार्यक्षमता सुधारते. नंबर 22, दिवसातून 5-10 मिनिटे जागृत योगासने जसे सर्पासन, मत्स्यासन केल्यामुळे थायरॉईड संतुलित राहते.
नंबर 23, ग्रीन टी पिल्यामुळे फॅटी लिव्हर आणि वजन नियंत्रित राहते. नंबर 24, ताजा पालक, कोबी व ब्रोकली यांचा सलाड दररोज खाल्ल्यास रक्तदाब कमी राहतो. नंबर 25, हलके चालणे किंवा पोहणे यामुळे शुगर व लठ्ठपणा नियंत्रित राहतो. नंबर 26, थोडासा मसाला जसं की हळद, काळी मिरी शिजवलेल्या जेवणात टाकल्यामुळे पचन सुधारते. नंबर 27, रात्री 8 ते 9 तास झोप घेतल्यामुळे हार्मोन्स संतुलित राहतात. अशा नवनवीन टिप्स बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.